महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. आज अर्थमंत्री अजित पवार यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे अंतरिम अर्थसंकल्प सादर केले. येत्या वर्षासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात अनेक तरतुदी सादर करण्यात आल्या आहेत. यंदाचे वर्ष हे निवडणुकांचे वर्ष असणार आहे. मुख्यमंत्री Eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दोन हजार तेवीसमध्ये सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेबद्दल आज ajit pawar यांनी मोठी घोषणा केली आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून सुरू करण्यात आली होती. यामध्ये लाभार्थी मुलीला तिच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये मिळतील अशी या योजनेमध्ये तरतूद करण्यात आल्याचे विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना ajit pawar यांनी सांगितले.
मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहे. लाभार्थी मुलीला या योजनेतून तिच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये मिळतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गजरती है गरजती है नारी शक्ति तो इतिहास बदल देती है.
News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.